ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जानवळेची सुकन्या कुमारी आर्या संसारे हिचा मनसे गुहागरच्या वतीनं सत्कार. गुहागर तालुक्यातील जानवळे गावची सुकन्या कुमारी आर्या ओमकार संसारे हिला राज्यस्तरीय फील्ड इंडोअर आर्चरी स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळाल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागरच्या वतीनं शृंगारतळी येथील मनसे जनसंपर्क कार्यालय येथे गुहागर विधानसभा क्षेत्र उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर व तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमाला विभाग अध्यक्ष प्रसाद विखारे, मुंढर शाखा अध्यक्ष सुजित गांधी, उद्योजक ओंकार संसारे, रुची संसारे, अंतिम संसारे, अभिषेक संसारे, उमेश संसारे, मानसी खातू, सचिन संसारे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागरच्या जनसंपर्क कार्यालय शृंगारतळी येथे श्री प्रभू रामचंद्र यांच्या प्रतिमेचं पूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी कुमारी आर्या संसारे हिचा सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.